स्वागत आहे आपले एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज करणार आहे हिरव्या टोमॅटोची भाजी. लाल टोमॅटोची भाजी तर सगळ्यांनाच माहीत आहे, पण हिरव्या टोमॅटोची भाजी खाऊन पहा एकदा, खूप अशी टेस्टी लागते आणि हिरव्या टोमॅटोमध्ये खूप असे प्रोटीन्स आहे. 3 ते 4 असे टोमॅटो धुवून घेतले आहे. आता आपण ते कापून घ्यायचे. टोमॅटो कापत असताना मध्येच मुलीचं चाललं कट केलेले टोमॅटो खायचं काम. हिरवे टोमॅटो नेहमी रोज एक टोमॅटो खाल्ल्याने आपले वजन कमी होते. ज्यांचे वजन वाढलेले आहे त्यांच्यासाठी तर हिरवा टोमॅटो हा खूप असा फायदेशीर आहे. बरेच दिवसाची अशी भाजी केली नव्हती, त्यामुळे आज हिरव्या टोमॅटोची भाजी करणार आहे. सर्व टोमॅटो आपण कापून घेतले. आता कोथिंबीर कापून घेऊ. कोथिंबीर धुवून कापून घ्यायची आहे. आता फोडणी देऊन घेऊ त्याला. 1 ते 1.5 चमचा इतकं तेल घालायचं कढईमध्ये. तेल तापल्यानंतर मोहरी टाकायची आणि वाटण तयार करून घेणार आहे आपण हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं. मिरच्या जास्त तिखट नाही, त्यामुळे 5-6 अशा मिरच्या घातल्या आहे. अशा पद्धतीने त्याचं वाटण तयार करून घेतलं. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे. आता वाटण टाकून द्यायचं त्यामध्ये. कढीपत्ता आणि परतून घ्यायचं चांगलं तेल सुटेपर्यंत. वाटणाला तेल सुटलं पाहिजे. त्यामध्ये हळद टाकायची. गॅस कमीच ठेवायचा. हिंग पावडर टाकायची थोडीशी.
आता कापलेले टोमॅटो त्यामध्ये टाकायचे. टोमॅटो हिरवा असल्यामुळं, कच्चा असल्यामुळं शिजायला वेळ लागतो थोडा, त्यासाठी सुरुवातीला चांगला परतून घ्यायचा हिरव्या मिरचीच्या लसणाच्या वाटणामध्ये. मीठ टाकायचं आणि परतून घ्यायचं. परत ग्लासभर पाणी टाकून टोमॅटो शिजून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजेपर्यंत शेंगदाण्याचं वाटण करू. झाकण ठेवून द्यायचं. वाटण होईपर्यंत टोमॅटो शिजतील. वाटणात पण शिजू द्यायचे आहे आपल्याला. शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, वाटीभर इतके शेंगदाणे घेतले. आता त्याचं मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं. वाटण तयार झालेलं आहे. अजून शिजलेलं नाही टोमॅटो, थोडासा बाकी आहे. आता राहिलेला वाटणामध्ये शिजन शेंगदाण्याच्या. वाटण घालून घेऊ आता. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. भाजी जास्त करायची असेल तर थोडं जास्त टाकलं तरी चालेल. 5 मिनिटासाठी टोमॅटो शिजून घ्यायचा. चांगला शिजल्यानंतर त्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आणि एक उकळी काढायची कोथिंबीर टाकल्यानंतर. टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे आपली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका टोमॅटोची भाजी कशी झाली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.